1972 म्युनिक. ऑलिम्पिक मैदानावर जगाला एकत्र आणण्यासाठी लाखो लोक जमले होते. खेळाडू, स्पर्धा, आनंद हे एक सणासारखं वातावरण होतं. पण अचानक एका रात्रीत हे सर्व बदललं. ऑलिम्पिकचा उत्सव रक्तरंजित झाला आणि जग हादरलं. आज आपण ऐकणार आहोत म्युनिक हत्याकांडाची खरी कहाणी. 1936मध्ये जर्मनीत ऑलिम्पिक स्पर्धा झाली होती. तेव्हा हिटलरच्या नाझी राजवटीची सत्ता होती. त्या खेळांचा वापर करून त्यांनी प्रचंड ज्यू विरोधी आणि वर्णद्वेषी प्रचार केला गेला. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात नाझींनी लाखो ज्यू लोकांना मारून टाकलं. यालाच इतिहासात हॉलोकॉस्ट म्हटलं जातं. त्यांना छळ छावण्यांमध्ये ठेवून उपाशी ठेवलं जात असे. गॅस चेंबरमध्ये ठार केलं जात असे. या नरसंहारात जवळपास 60 लाख ज्यू लोकांचा बळी गेला. फक्त 36 वर्षांनी 1972मध्ये इस्रायली खेळाडू पुन्हा जर्मनीत आले होते. त्यांच्यासाठी हा प्रवास फक्त खेळासाठी नव्हता, तर एक मोठं प्रतिकात्मक पाऊल होतं. भूतकाळ मागे टाकून शांतता आणि एकतेकडे चालण्याचा प्रयत्न. पश्चिम जर्मनीलाही हे माहीत होतं की हा ऑलिम्पिक फक्त स्पर्धा नाही, तर जगासमोर आम्ही बदललो आहोत, आम्ही लोकशाही आणि शांततेवर विश्वास ठेवतो हे दाखवण्याची एक संधी आहे. इस्रायलचा संघही म्युनिकला पोहोचला. त्यांच्यात कुस्तीपटू, वेटलिफ्टर, प्रशिक्षक एकूण 11 जण. यातील काही खेळाडूंच्या कुटुंबांनी होलोकॉस्ट सहन केलेलं होतं. जर्मनीत परत येणं त्यांच्यासाठी भावनिक होतं. स्पर्धेतील दमलेले दिवस संपवून ते सर्वजण शहरात गेले. म्युनिकमधल्या डॉयचेस थिएटरमध्ये त्यांनी अंटेवका हे लोकप्रिय म्युझिकल पाहिलं. याच दरम्यान त्यांचा इस्रायली प्रसिद्ध अभिनेता शमुएल रोडेन्स्की यांच्यासोबत फोटो काढला गेला. हा फोटो ठरला इस्रायली संघाचा शेवटचा सामूहिक फोटो. मध्यरात्रीनंतर ते परत ऑलिम्पिक विलेजमध्ये आले. बहुतेक खेळाडू थकले होते, झोपले. पण कुस्ती प्रशिक्षक मोशे वेनबर्ग अजून मित्रांना भेटायला गेला होता. तो पहाटे 3 वाजता परतला आणि काही तासातच त्याला आणि इतरांना भेटणारं होतं भीषण संकट. 5 सप्टेंबर 1972, पहाटेची वेळ. सगळं गाव अजून झोपेत होतं. सकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी ब्लॅक सप्टेंबर या पॅलेस्टिनी दहशतवादी गटाचे 8 सदस्य काळ्या कपड्यांत, चेहऱ्यावर हुड घालून ऑलिम्पिक विलेजच्या कुंपणावरून आत शिरले. त्यांच्या खांद्यावर मोठ्या जिम बॅग्स होत्या, पण त्यात खेळाची साधनं नव्हती. त्या बॅगमध्ये लपवलेली होती AK-47 rifles, grenades, पिस्तुलं आणि काही चोरीच्या चाव्या.
ते थेट गेले कॉनॉल स्ट्रीट 31 या इमारतीकडे. इथेच इस्रायली खेळाडू राहत होते. दहशतवाद्यांनी शांतपणे दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण आतून कुस्ती प्रशिक्षक मोशे विनबर्ग जागे झाले. त्यांनी दार रोखण्याचा प्रयत्न केला. क्षणातच दहशतवाद्यांनी त्यांना गोळी घातली. थोड्याच वेळात वेट लिफ्टर योसेफ रोमानो उठला. त्याने धैर्याने एका दहशतवाद्यावर झडप घातली आणि त्याला जखमीही केलं, पण लगेच त्यालाही गोळ्या घालून ठार केलं. बाकीचे 9 इस्रायली खेळाडू पकडले गेले. त्यांना बांधलं. त्यांच्यावर बंदुकीच्या बुंध्यांनी मारहाण झाली. शिव्या आणि धमक्या दिल्या गेल्या. रोमानोचं रक्ताळलेलं शरीर दारासमोर फेकून दिलं गेलं. पोलिसांसाठी हा स्पष्ट इशारा होता, पळायचा प्रयत्न केला तर तुमची ही अवस्था होईल. त्या क्षणापासून संपूर्ण ऑलिम्पिक गावाचं वातावरण बदललं. खेळ आणि आनंदाच्या जागी दहशत आणि मृत्यूची सावली उतरली. सकाळी दहशतवाद्यांनी आपली मागणी जाहीर केली, इस्रायलच्या तुरुंगात असलेले कैदी सोडावेत. सुरुवातीला जर्मन माध्यमांमध्ये ही संख्या 234 म्हणून सांगितली गेली, पण नंतरच्या सरकारी तपासात समजलं की यादीत खरं तर 328 नावे होती. म्हणजे फक्त पॅलेस्टिनीच नव्हे, तर काही इतर देशातील कैद्यांची नावेही होती. त्यांचा इशारा स्पष्ट होता, जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर दर तासाला एक ओलीस मारला जाईल. इस्रायलची भूमिका ठाम होती. पंतप्रधान गोल्डा मायर यांनी सांगितलं, इस्रायल कधीही दहशतवाद्यांशी सौदा करणार नाही. याचवेळी इस्रायलने जर्मनीला एक प्रस्ताव दिला. त्यांनी आपली स्पेशल कमँडो फोर्स सेरेट मॅटकल पाठवू अशी तयारी दाखवली. पण जर्मन सरकारने ही मदत नाकारली, कारण परदेशी लष्करी दलाला जर्मनीच्या भूमीवर थेट कारवाई करू देणं त्यांना मान्य नव्हतं. त्यामुळे संपूर्ण जबाबदारी जर्मन पोलिसांवर आली. मुनिखचे पोलीस प्रमुख मॅनफ्रेड श्रायबर आणि आंतरगृहमंत्री हान्स डिट्रिश गेन्शर यांनी वाटाघाटी सुरू केल्या. इथे एक मोठी चूक झाली. अधिकाऱ्यांनी आत जाऊन पोलिसांना पाहिलं आणि त्यांनी सांगितलं की आत 5 दहशतवादी आहेत. प्रत्यक्षात मात्र तिथे 8 जण होते. ही चुकीची माहिती पुढच्या रेस्क्यू प्लॅनमध्ये प्रचंड घातक ठरली. 5 सप्टेंबर दुपारी 4:30 जर्मन पोलिसांनी एक धाडसी पण पूर्णपणे घाईघाईत आखलेली योजना सुरू केली.
13 पोलीस अधिकाऱ्यांनी स्वेच्छेने भाग घेतला. त्यांनी एक जाहीरनामा सुद्धा सही करून दिला होता, या मिशनमध्ये आम्ही जीव गमावला तरी मागे हटणार नाही. ते पोलीस साधे म्युनिक स्टेट पोलीस होते. त्यांना दहशतवादविरोधी किंवा ओलीस सुटकेचे कसलेच प्रशिक्षण नव्हते. त्यांनी ऑलिम्पिक ट्रेनिंग सूट घातले, आत बुलेट प्रूफ जॅकेट, हातात सबमशीन गन्स. पण त्यांना सुरुवातीपासूनच कळलं होतं की त्यांच्या जॅकेटवरून दहशतवाद्यांची रशियन बंदुकीची गोळी थांबणारच नाही. प्लॅन काय होता? ते छपरावरून आणि व्हेंटिलेशन शाफ्टमधून आत शिरतील आणि योग्य वेळी सिग्नल सनशाईन मिळताच दहशतवाद्यांवर झडप घालतील. पण एक मोठी चूक झाली. संपूर्ण ऑपरेशन लाईव्ह कॅमेऱ्यात कैद होत होतं. जवळच्या अपार्टमेंटमधून पत्रकारांनी थेट चित्रण केलं आणि टीव्हीवर दाखवलं. यामुळे दहशतवाद्यांनी स्वतः रेडिओवर ऐकून आणि टीव्हीवर पाहून पोलिसांची हालचाल ओळखली. दहशतवादी लीडरने तडकाफडकी धमकी दिली, जर अजून प्रयत्न केला तर आम्ही ओलिसांना लगेच मारू. पोलिसांचे गुप्त हालचाल उघड झाल्याने ही कारवाई थांबवावी लागली, नाहीतर लगेच रक्तपात झाला असता. ऑपरेशन फसले. पत्रकारांना ऑलिम्पिक विलेजमधून हटवण्यात आलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. पहिला रेस्क्यू अटेम्प्ट फसल्यावर ब्लॅक सप्टेंबरने नवीन मागणी ठेवली, आम्हाला विमान द्या, आम्ही कैरो, इजिप्तला जाणार आहोत. जर्मन सरकारला हे मान्य करावं लागलं, कारण परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर गेली होती. जर्मन पोलिसांनी अजून एक गुप्त योजना आखली. ओलीस आणि दहशतवाद्यांना कॉनली स्ट्रासे इमारतीच्या बेसमेंट गॅरेजमधून हेलिकॉप्टरपर्यंत नेलं जाणार होतं. तिथेच पोलिसांनी नेमबाज तैनात केले होते, ज्यांना अचानक दहशतवाद्यांवर हल्ला करायचा होता. पण रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी दहशतवादी लीडर इस्सा सावध झाला. त्याने आधीच मार्ग तपासण्याची मागणी केली आणि तो लगेच संशयात आला. ही वाट धोकादायक आहे, आम्हाला सापळ्यात अडकवलं जाईल. मग त्याने हट्ट धरला, आम्हाला संपूर्ण मार्ग म्युनिकहून फ्युर्स्टनफेल्डब्रुक एअरबेसपर्यंत बसने नेलं पाहिजे. जर्मन चर्चाकारांनी हे मान्य केलं नाही, कारण इतका लांब रस्ता सुरक्षित करणं अशक्य होतं. शेवटी समझोता झाला. दहशतवादी आणि ओलीस यांना बसने हेलिकॉप्टरपर्यंत आणि मग तिथून हेलिकॉप्टरने एअरबेसवर नेलं जाणार होतं. यामुळे पोलिसांचा बेसमेंटमधला अँबुश प्लॅन पूर्णपणे फसला. रात्री 10 वाजता बस अपार्टमेंट समोर आली. इस्सा स्वतः बाहेर आला. त्याने नीट तपासणी केली की कुठे सापळा तर नाही. मग ओलीस, ज्यांचे डोळे बांधलेले, हातपाय दोरीने घट्ट बांधलेले,
त्यांना जबरदस्तीनं बसमध्ये चढवलं गेलं. बस निघाली आणि दोन हेलिकॉप्टरकडे पोहोचली.
पोलिसांना वेगवेगळं बसमधून उतरवून त्या हेलिकॉप्टरमध्ये चढवलं गेलं. नंतर त्या रात्रीच्या अंधारात सर्वांना फ्युर्स्टनफेल्डब्रुक एअरबेसवर उड्डाण करून आणलं. इथून पुढे सगळ्यात मोठ्या चुका झाल्या आणि शेवटी त्याचा भयानक परिणाम घडतो. जर्मन पोलिसांनी एअरबेसवर फक्त 5 नेमबाज स्नायपर्स ठेवले. पण हे खास प्रशिक्षित कमांडो नव्हते, ते साधे पोलीस होते. त्यांच्याकडे योग्य साधनं नव्हती. लांब अंतरावर नेमकं मारता येईल अशी रायफल नव्हती. टेलिस्कोपिक साईट्स किंवा नाईट विजन नव्हते. पुरेसं कवच, हेल्मेट, रेडिओ यंत्रणा हे देखील नव्हतं. म्हणजेच हे लोक इतक्या मोठ्या कामासाठी अजिबात तयार नव्हते. प्लॅन असा होता की दहशतवादी विमान तपासायला जातील, आत गुप्त पोलीस बसवले जातील आणि मग अचानक हल्ला करून त्यांना पकडलं जाईल. पण हा प्लॅन फारच धोकादायक वाटल्यामुळे पोलिसांनी शेवटी तो रद्द केला. रात्री अंदाजे 10:30 दोन हेलिकॉप्टर एअरबेसवर उतरले. एक क्षणभर सगळं शांत होतं. जणू काही सगळं व्यवस्थित पार पडेल असं वाटलं. पण लगेचच तणाव वाढला. दहशतवादी विमानाजवळ गेले आणि आत कोणी नाही हे पाहून परतले. ते पुन्हा हेलिकॉप्टरकडे परत येताच नेमबाजांनी गोळीबार सुरू केला. पहिल्याच फटक्यात 2 दहशतवादी जखमी झाले, पण बाकीचे पळून वेगवेगळ्या ठिकाणी लपले.
गोळीबार सुरू झाला तेव्हा पूर्ण अंधार होता. धुरकट वातावरण होतं आणि नेमबाज एकमेकांशी संपर्क साधू शकत नव्हते. यामुळे काही नेमबाजांनी वेळेवर योग्य लक्ष्य साधू शकलं नाही. काही क्षणांकरता गोळीबार खूप जोरात झाला. हेलिकॉप्टरच्या आसपासचे पायलट आणि बंधक घाबरले. काहींना चुकून गोळ्या लागल्या. गोंधळामुळे हल्ला थांबवता आला नाही आणि परिस्थिती हळूहळू अधिक भयानक बनली. अंधारात आणि गोंधळात काही पोलिसांनी चुकून आपल्याच लोकांवर गोळी झाडली. त्यात अँटॉन फ्लीगरबावर नावाचा एक पोलीस अधिकारी ठार झाला. काही पायलट आणि नेमबाजही जखमी झाले. त्याचवेळी बाहेरून मदतीसाठी येणारी बख्तरबंद वाहने ट्रॅफिकमध्ये अडकली, म्हणून मदत वेळेवर पोहोचलीच नाही. गोळीबाराच्या वेळी एका दहशतवाद्याने हेलिकॉप्टरमध्ये ग्रेनेड फेकला. क्षणात हेलिकॉप्टर जळू लागलं. आग, धूर आणि गोळ्या या सगळ्यामुळे आतले बंधक अडकले. काहींचा मृत्यू गोळी लागून झाला, तर काही जळून गेले.
या संघर्षाच्या अखेरीस सर्व 9 इस्रायली बंधक ठार झाले. ही एक भयानक आणि शोकांतिका ठरली. दहशतवाद्यांपैकी 5 जण मारले गेले आणि 3 जिवंत पकडले गेले. हे 3 जण नंतर काही आठवड्यांनी विमान अपहरणाच्या घटनेनंतर सोडले गेले.
या अपयशावर जगभरातून जर्मन प्रशासनावर टीका झाली. लोकांना समजलं की एवढ्या मोठ्या कार्यक्रमासाठी सुरक्षा किती कमकुवत ठेवली होती. पकडलेले 3 दहशतवादी नंतर लुफ्थान्सा फ्लाईट 615च्या अपहरणानंतर सोडले गेले, ज्यामुळे आणखी वाद निर्माण झाले. इस्रायलने मात्र थांबून न राहता मोसादला गुप्त मोहिमेची परवानगी दिली, Operation Wrath of God. यात त्यांनी जबाबदार किंवा संशयित लोकांना शोधून मारण्याची मोहीम सुरू केली. त्या रात्री म्युनिकने जगाला हादरवून टाकलं. खेळ आणि उत्सवाचे ठिकाण अचानक दुःख आणि रक्तपाताचे ठिकाण बनले. या घटनेने अनेक चुका उघड केल्या आणि त्या चुका जगाला मोठा धडा शिकवून गेल्या.
अशाच आणखी थरारक रहस्य कथांसाठी True Crime Marathi रहस्य ते सत्य या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा पुढच्या रहस्यकथांची सूचना सर्वात आधी मिळवण्यासाठी. आणि अशा अजून रहस्यमय गोष्टींसाठी आमच्यासोबत राहा.